नमस्कार, मी भीमराव लोणारे, IBMTV9 news आणि मिशन महाराष्ट्र न्यूज मध्ये मी आपलं स्वागत करीत आहे. यावेळी मी डॉक्टर राजाभाऊ टाकसाळे यांच्या शाळेमध्ये आहे. ते शिक्षक महर्षी आहेत. त्यांची नुकतीच जी नियुक्ती आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजीत दादा पवार गटामध्ये नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून झालेली आहे. तुमचं खूप खूप स्वागत सर.
धन्यवाद.
नागपूर जिल्ह्याचे तुम्ही आता अध्यक्ष झालेले आहात राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजीत दादा पवार गटाचे, काय सांगाल?
मला आदरणीय अजितदादा पवार, माननीय प्रफुल्लभाई पटेल, राजेंद्र जैन, तटकरे साहेब यांनी मला जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून नियुक्ती दिली, त्याबद्दल मी या सर्व महान नेत्याचं अभिनंदन करतो. माझ्यासारख्या एक लहान कार्यकर्त्यांना त्यांनी आज खऱ्या अर्थाने जिल्ह्यामध्ये काम करण्याची संधी दिली. आणि दुसरी एक महत्वाची गोष्ट, गेल्या 25 वर्षापासून मी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये काम करत आहोत. काम बघितलं, मी जिल्ह्याचा कार्याध्यक्ष म्हणून काम केलं, मी जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून, वर्धा जिल्ह्याचा निरीक्षक म्हणून एक चांगलं काम केलं आणि कार्याचा एक चांगला अनुभव आहे. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीचं एक डोळ्यासमोर ठेवून एक चांगला पदाधिकारी म्हणून सर्वांना सोबत घेऊन जाणारा आणि जिल्ह्यामध्ये काहीतरी एक चांगली उंच भरारी कार्यकर्त्याच्या माध्यमातून त्यांना सीट मिळून निवडून आल्या पाहिजे, यासाठी मला असं वाटते या मोठ्या नेत्यांनी मला ही मोठी जबाबदारी दिली. माझ्यासमोर खूप मोठं आव्हान आहे. बाबा गुजर यांनी राजीनामा दिल्यानंतर एक मोठं आव्हान माझ्यासमोर आलं आहे की संघटन कौशल्य दाखवण्याची वेळ आली आहे, नवीन जुन्या लोकांना नवीन लोकांना सोबत घेऊन जाण्याची वेळ आली मला सोबत आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिकामध्ये जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्याचा सुद्धा माझ्यासमोरचं आव्हान आहे. मी संघटनेच्या माध्यमातून मी आव्हान करतो की सर्व पदाधिकाऱ्यांना सोबत घेऊन, जुने नवीन नाराज सर्वांना सोबत घेऊन जिल्ह्यामध्ये एक चांगला राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचं झेंडा उंच करण्याचा मी प्रयत्न करीन. जास्तीत जास्त उमेदवार निवडून आणण्यासाठी मी रात्रंदिवस अहोरात्र प्रयत्न करून कार्यकर्त्यांना निवडून आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहोत आणि पवार साहेबांचं, अजितदादा पवार आणि प्रफुल्लभाईचं नाव मोठं करण्यासाठी मी प्रयत्नशील आहे.
तुम्ही म्हणाले की अजितदादा आणि पटेल साहेबांच्या, प्रफुल्ल पटेल साहेबांचं नाव मोठं करायचं नागपूर जिल्ह्यामध्ये. बघितलं की अजितदादांचं आता या नागपूर जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणे वर्चस्व हवं त्याप्रमाणे वर्चस्व दिसत नाही. तुम्ही कशा प्रकारे म्हणजे नागपूर जिल्हा परिषद झालं किंवा पंचायत समितीच्या ज्या निवडणुका आहेत त्या जिंकण्यासाठी जास्तीत जास्त उमेदवार निवडून आले पाहिजे, यासाठी कशा प्रकारे व्यूहरचना राहणार तुमची?
आम्ही सर्वप्रथम मी जिल्ह्याच्या प्रत्येक तालुक्यामध्ये मिटिंगा घेणार आहोत. तालुक्याच्या सर्व 13 तालुक्यामध्ये, नगरपालिकेच्या संघामध्ये सर्व निवडणुका घेणार आहोत. कार्यकर्त्यांना क्रियाशील बनणार आहोत. जुनी नवीन नाराज सर्व कार्यकर्त्यांना एकत्र आणून त्या कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थाने ज्यांना लढणारे कार्यकर्ते आहेत, जे खऱ्या अर्थाने पवार साहेबांसोबत होते, ते कार्यकर्ते सुद्धा मोठ्या प्रमाणात आज प्रवेश घेत आहेत. त्या सर्वांना एकत्र आणून पवार साहेबांचा विचार शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रयत्न करणार आहोत. आणि जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये खऱ्या अर्थाने यावेळेस तरी साहेबांचं नाव मोठं जरी असलं, साहेब रात्रंदिवस काम करत असले शेतकऱ्यासाठी, ते लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यासाठी मी प्रयत्न करणार आहोत. म्हणून जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये नगरपालिकामध्ये आमचे कॅन्डिडेट निवडून येतील.
उमेदवाराची निवड कशी करणार?
उमेदवाराची निवड मी तालुक्या प्लेसवर जाणार आहोत. तालुका प्लेसवर क्रियाशील सदस्य जे बनले आहेत, जे नवीन लोक आहेत, त्या सर्वांना जे उत्सुक उमेदवार निवडणार आहे, निवडणुकीमध्ये उभे राहणार आहे, त्यांना निवडणार आहोत, त्यांना प्रशिक्षण देणार आहोत आणि निवडणूक कशी लढायची या माध्यमातून संपूर्ण सहकार्य करून त्यांना निवडून आणण्यासाठी मी प्रयत्न करणार आहोत.
तरुणांना संधी मिळेल?
तरुणांचीच ही पिढी मी तयार करणार आहोत.
कशा प्रकारे?
तरुणांना मोठ्या प्रमाणात प्रवेश घेणार आहोत पक्षामध्ये आणि पक्षामध्ये प्रवेश घेऊन त्यांना संधी देण्याचा आम्ही प्रयत्न करू. जिल्हा
तुम्ही शिक्षण महर्षी आहात आणि अनेक तरुणांना तुम्ही प्रशिक्षण सुद्धा दिलेलं आहे आणि तुमच्या शाळेतील जे विद्यार्थी आहेत ते उच्च पदावर गेलेले आहेत, IAS IPS झालेले आहेत. या आता तुम्ही राजकारणामध्ये उतरले आहात, इथे सुद्धा तुम्ही जे म्हणजे नेते घडवणार नागपूर जिल्ह्यामध्ये ते सुद्धा चांगल्या पदावर जायला हवं, ते जिल्हा परिषदेचे अध्यक्ष व्हायला हवं, यासाठी काय प्रयत्न राहणार?
माझा जास्तीत जास्त तरुणांसाठी माझा प्रयत्न राहणार आहे. तरुणांना आर्थिकदृष्ट्या सक्षम करण्याचा सर्वप्रथम माझा पहिलं आव्हान आहे. तरुण जर सक्षम असेल, आर्थिकदृष्ट्या सक्षम असेल, त्यांना रोजगार जर मिळत असेल, पवार साहेबांनी काढलेल्या अनेक योजना त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचा मी काम करणार आहोत. आणि जे सक्षम कार्यकर्ते आहेत त्यांना ज्या निवडणुकीमध्ये जे शिकलेले विद्यार्थी आहेत, अनपढ नाहीत पण शिकलेला विद्यार्थी, तरुण आहे, बेरोजगार आहे, पण काम समाजातले काम करणारा कार्यकर्ता आहे, त्यांना निवडून देऊन त्यांना या निवडणुकीमध्ये संधी प्राप्त करून देणार.
महिलांसाठी काय, म्हणजे कशा प्रकारे निवडणूक कशी जिंकाल तुम्ही, काय अजेंडा आहे तुमचा?
महिला तर 50% आमच्याकडे मोठ्या प्रमाणात उत्साहित आहेत. 50% महिला आणि तरुणांना सुद्धा आम्ही संधी देणार आहोत.
नाही, अजेंडा काय राहणार? म्हणजे नागपूर जिल्हा परिषद तुम्हाला लढायची आहे आणि जिंकून आणायचं आहे.
अजेंडा आमचा कार्यकर्त्यांना जोडून, कार्यकर्त्यांमध्ये प्रशिक्षणाच्या माध्यमातून, कार्यकर्त्यांना अनेक योजनाच्या माध्यमातून लोकांपर्यंत कसा पोहोचेल, गावापर्यंत तो कार्यकर्ता पोहोचणारा कार्यकर्ता त्याची निवड करून आम्ही या निवडणुकीत
मी कार्यकर्त्या संदर्भात नाही म्हटलं. आता जर तुम्हाला निवडणुका जिंकायच्या आहेत, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका जर तुम्हाला जिंकायच्या आहेत तर जिल्हा स्तरावर जर विकास करायचा असेल कशा प्रकारे अजेंडा घेऊन जाणार मतदारांपर्यंत?
अजीतदादा पवार आणि माननीय प्रफुल्लभाईंचा विचार खऱ्या अर्थाने लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही कार्यकर्त्यांच्या मेळावे आम्ही आयोजित करणार आहोत तालुका स्तरावर आणि त्या तालुका स्तरावर मेळावा केल्यानंतर त्याची निवड करणार आहोत फॉर्म भरून आणि निवड केल्यानंतर जे कार्यकर्ते सक्षम आहेत, मोठ्या प्रमाणात आम्ही 57च्या 57 त्यांना निवडणुकीतच सांगू राहिलो मी.
मी कार्यकर्त्याची नाही बोलत आहे टाकसाळे साहेब, मी मतदारांचं बोलत आहे. मतदारांपर्यंत कसे जाणार तुम्ही?
मतदारांचे जे विचार आहे मतदारांपर्यंत पोहोचवण्यासाठी कार्यकर्त्याच्या माध्यमातून जावं लागते. मतदारापर्यंत त्यांच्या अपेक्षा असतात, त्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी ज्या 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 योजना आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी, महिलांच्या योजना आहेत, या सर्व योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी
त्यांच्या अपेक्षा असतात ना. बेरोजगारी भरपूर आहे ना पण नागपूर जिल्ह्यामध्ये बेरोजगारी सर्वाधिक आहे नागपूर जिल्ह्यामध्ये. कशा प्रकारे दूर कराल? तरुण आजही शिक्षित आहे परंतु त्याला रोजगार, त्याच्या हातात रोजगार नाही. मिहान सारख्या याच्यामध्ये स्थानिकांना रोजगार देण्यात आलेला नाही, परप्रांतीयांना रोजगार देण्यात आलेला आहे. मग अशा वेळी तुम्ही कशा प्रकारे म्हणजे तरुणांना रोजगार देणार,
आता पहिल्यांदाच मला या जिल्ह्याची संधी मिळाली अध्यक्ष म्हणून, त्याच्यामुळे जो काही प्रयत्न माझा होणार आहे बेरोजगारांसाठी, माझा पूर्णपणे बेरोजगाराचा टार्गेट आहे. युवकांना ज्या नवीन योजना आहेत सरकारच्या, बँकेच्या योजना आहेत, अनेक उद्योग तयार करायचे आहेत, त्या माध्यमातून आता तर नोकऱ्या तर कमी झाल्या आहेत, पूर्णपणे नोकऱ्याचे दारे बंदच आहेत, कंपन्यामध्ये नोकऱ्या तुम्हाला मिळणं कठीण आहे. अशा वेळेस आपल्याला उद्योगाशिवाय पर्याय नाही, म्हणून उद्योग कसे सुरू करता येईल यासाठी सरकारच्या स्वयंरोजगारच्या माध्यमातून त्यांना प्रशिक्षण देऊन सरकारची योजना त्यांना काय मदत करता येईल बँकेच्या माध्यमातून ते स्वयंपूर्ण कसे करता येईल यासाठी आमचा प्रयत्न आहे.
म्हणजे स्वयंरोजगार देणार तुम्ही. आरोग्याच्या दृष्टिकोनातून जर जिल्ह्याला तुम्हाला सुदृढ बनवायचं आहे,
PSC आणि अनेक रुग्णालयाची तुम्ही अवस्था पाहिली आहे, सरकारच्या
प्राथमिक रुग्णालयाची अवस्था बघितलेली आहे,
फारच वाईट आहे, पण ती प्राथमिक ज्या रुग्णाची व्यवस्था आहे आम्ही अजितदादांना सांगून त्या सुविधा कशा मिळतील लोकांना त्यासाठी आमचा प्रयत्न पूर्ण राहील. कारण खऱ्या अर्थाने रुग्ण या हॉस्पिटलकडे, PSC कडे किंवा प्राथमिक आरोग्य केंद्राकडे फारच दुर्लक्ष आहे,
स्थानिक टाकसाळे सर, स्थानिक निवडणुका हे मात्र आणि मात्र अन्न, वस्त्र, निवारा आणि आरोग्य यावर अवलंबून असतं.
याच्यावरच आहे.
उमेदवार कसा आहे बघितलं जातं. तुम्ही आता जिल्ह्याचे तुम्हाला धुरा दिलेली आहे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादांनी, याला सक्षम करायचं आहे जिल्ह्याला, तुम्हाला सर्वाधिक उमेदवार निवडून आणायचे आहे, अध्यक्ष तुमचा असायला हवा पंचायत समिती वगैरे वगैरे मध्ये. तर जर जिल्हा तुम्हाला सक्षम करायचा आहे तर काही तर आराखडा तुम्ही तयार केलेला असेल.
आम्ही आता आराखडा तयार करून राहिलो पूर्णपणे आरोग्याच्या क्षेत्रातला, पाण्याचा आहे, शेतकऱ्याचा प्रश्न आहे, युवकांचे प्रश्न आहे, वेगवेगळे प्रश्न घेऊन आम्ही आता आराखडा तयार करत आहोत आणि त्या आराखड्याच्या माध्यमातून, प्रशिक्षणाच्या माध्यमातून युवकांना कुठं तो बसू शकते, कुठल्या गावामध्ये काय प्रश्न आहे ते सोडवण्यासाठी आम्ही पूर्णपणे प्रयत्न करत आहोत. कारण आता मी पहिल्यांदाच पूर्वी तर जातच होतो, पण आता जिल्हा अध्यक्ष म्हणून माझ्यावर मोठी जबाबदारी आली आहे. त्याच्यामुळे मला त्या कार्यकर्त्यांना तिथं काय समस्या आहे, त्याच्या गावात काय समस्या आहे, आरोग्याची समस्या असेल, तिथं त्या प्राथमिक शिक्षणाची समस्या असेल, तिथं त्याच्या रोडची समस्या असेल, ते आपण कशा पद्धतीने दादापर्यंत पोहोचू शकतो आणि ती समस्या सोडवण्यासाठी मी प्रयत्न करणार.
ग्रामीण भागामध्ये अजूनही रस्ते नाही आहे.
खूप मोठ्या प्रमाणात रस्ते नाही, रस्ते नाही आहे, आरोग्य नाही आहे, विद्युत नाही, अनेक समस्या आहे.
विद्युत नाही आहे.
पण जोपर्यंत आपण त्यांच्यापर्यंत सांगणार नाही,
नागपूर जिल्हा अजूनही हागणदारी मुक्त झालेला नाही, माहित आहे तुम्हाला?
सर्वच माहित आहे, पण आता ते त्यांच्यापर्यंत पोहोचले नाही, त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी माध्यमच मी आहो, म्हणून त्या माध्यमातून दादांपर्यंत पोहोचून अनेक योजना लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मी प्रयत्न करणार.
खूप खूप शुभेच्छा. आणि डॉक्टर राजाभाऊ टाकसाळेजी, तुम्ही आमच्या या दोन्ही चॅनलला आपला अमूल्य वेळ दिला त्याबद्दल तुमचे धन्यवाद. राजाभाऊ टाकसाळे हे एक सामाजिक कार्यकर्ता आहेत, शिक्षण महर्षी आहेत. त्यांनी अनेकांना घडविलेलं आहे. त्यांनी घडविलेले जे विद्यार्थी आहेत ते उच्च पदावर सुद्धा गेलेले आहेत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजीतदादा पवार यांनी त्यांना नागपूर जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून धुरा दिलेली आहे आणि येणाऱ्या काळामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका आहेत. त्यांनी आतापासूनच, जेव्हापासून त्यांना नागपूर जिल्हा अध्यक्ष पदाचं पद देण्यात आलेलं आहे, तेव्हापासून त्यांनी व्यूहरचना तयार केलेली आहे की मला नागपूर जिल्हा कशा प्रकारे सुदृढ करायचे आहे सर्व मार्गांनी. आपण बघत रहा IBMTV9 news, mission Maharashtra news. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेल बटन दाबण्यात विसरू नका. धन्यवाद, नमस्कार, जय हिंद.
Thank you.